काय करते मम्मी?
स्वयंपाक चालू आहे. चपात्या झाल्या तर आता पिठलं करीते, घट पिठलं. त्यासाठी कांदा कापिते, लसूण सोलिते. बघा, कांदा कापून घेतलाय आपला, थोडा लसूण घेतलाय आणि ह्या आपल्या हिरव्या मिरच्या वाचल्या होत्या माझ्याकडून जराशी, तर त्या मी उन्हात वाळील्या होत्या ना, तर त्या त्या टाकणार आहे मी वाटणारा. थोड्या हिरव्या मिरच्याचं नाही करणार आज. तर ह्या मिरच्या काय, ह्या मिरच्या लसूण असं मिक्सरमध्ये आवडधवड कुटायचं, वाटून घ्यायचं, त्याचं मस्त बेसन बनवतं. पवार साहेबांनी लय मोठ्या मिरच्या आणल्या होत्या, तर त्या हेच झाल्या नाही, संपल्याच नाहीत लवकर. मग मी काय केलं, त्या पिकायला लागल्या, मग उन्हात वाळू घातल्या होत्या. मग आता कधी असल्या नसल्याला मग या टाकी ते मी. हे असं हिरव्या पिकलेल्या मिरच्या आणि लसूण त्या नुसता वाटला का आबडधबड, त्याला गावाकडे आपल्या मिरचीचा खुडा पण म्हणतात. तेल ते टाकून मस्त लागत. आता हे लसूण टाकते आणि वाटून आणते. हे बघा, असं आबडधबड वाटून आणायचं. आता गॅस चालू करून घेते. तेल टाकते 1-1.5 चमच. मांजर नुसतं खाण्यापुरता येतोय घरामध्ये. धर. मोहरी टाकते. मोहरी फुटली, आता लसूण टाकून घेते. थोडे जिरे टाकते आणि कढीपत्ता टाकते. कांदा टाकून घेते. बघा, कांदा परतला, आता हे वाटण टाकून घेते त्यात.
हळद टाकते थोडी. आता पाणी टाकून घेते. ठसका उठेल आता. निबर बेसन करायचंय ना, दादा पातळ काढून. आणि आपलं चवीनुसार मीठ टाकून घेते. आता पाण्याला उकळी फुटली का मग हे बेसन हाटून घेते त्याच्यात. अशा गाठी फोडून घेते बेसनाच्या. दळून ठेवलेलं बरंच 4-5 दिवस झालं ना दळून ठेवलं, ते दाबू दाबू भरलीत, त्याने गाठी झाल्या त्याच्या. घरी दळून ठेवत असते डाळ, 1-2 किलो डाळ आणत असते आणि घरीच दळून ठेवते. मग कधी भजे खाऊ वाटले तर भजे बनवते, बेसन बनवते. हे बघा पाण्याला उकळी फुटली, आता बेसन हलवून घेते त्याच्यात. निबर बेसन करायचंय म्हणून ना घट बनले जास्त निबर.
पप्पांना घट्ट आवडते.
दादा साहेबाला काढून देते जेवायला.
हे बघा.
कशाला नाही फालतूगिरी करते? चेहरा चांगला दिसतोय का माझा?
हे बघा आता बेसन शिजलंय, मी थोडं झाकून ठेवते आणि गॅस बंद बंद करून घेते. थोडं थांबून जेवण करून घेणार आहे. त्याला पाणी सुटल्यावर झालं ना.
हे बघा लोणचं घ्यायला लागलं आता आम्ही खायला.
ये घ्या, ये नाही पुसा पहिलं.
मुगूच लागलं ना, त्याच्यावर आळ्या होत असतात.
92 सालापासून आहे.
मग हे घ्या, देते.
येतो ना साफ कपडे ते
हे धुतलेला किचनवरचा कपडा.
हार्डकोर कार्यकर्ता आहे.
चालेल.
मटक्याचा आचार केल्यामुळे ना ते आचारचं पाणी सगळं मटकं सुकून घ्यायला लागले, त्याला घाम सुटल्याने झाला जरा.
तो या शहरामधला एक बेस्ट लीडर आहे आणि भारतीय जनता पार्टीने जी जी जबाबदारी त्याला दिली ती अतिशय चोखपणे त्याने सांभाळली.
चला आता जेवायला सामान पसारा घेतलाय तिकडं. आचारच्या पुडी घेते म्हणलं 4-5.
भारतीय जनता पार्टीच्या
गरम गरम बेसन भात जेवाय चपात्यानं आचार.
दोन वेळा स्टँडिंग कमिटीच्या चेअरमन पदासाठी
याला हलावं लागत 2-3 दिवसाला, 2 दिवसाला हलावं लागत.
त्या उमेदवाराचा पराभव केला. त्याला तिसऱ्या वेळेला
उन्हाळ्यात काय म्हणजे
आम्ही शिवसेनेच्या स्टँडिंग कमिटीच्या चेअरमनचा पराभव करण्यासाठी राजू शिंदेला पुढे केलं होतं आणि राजू शिंदेने ती लढाई जिंकली.
मस्त सुगंध येतोय.
ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचा एखादा संकट येतं त्याला राजू नेहमीच पुढे असतो आणि स्थानिक काही
मालकाच्या हाताचा आचार लय चांगला लागत. बस का हो बांधून आता.
मतभेद असतील, किरकोळ.
चला बाई,
तुझं गाणं शिंदेशाही गाणं आहे.
आणि शेकडो तरुणांकडून लाखो रुपये घेत आरपीएफचा ड्रेस आणि नकली ओळखपत्र मिळवलं.
या गरम गरम बेसन आणि चपात्या खायला.
तसंच ठाणे आता भुयारी प्रवास होणार तर पावटन हॉटेलच्या बाजूला असा उन्नत रस्ताही बनवण्यात येणार.
आज भाकरी केल्या असत्या तर मस्त झाला असतं.
रस्त्याच्या प्रस्तावाला 20,000 कोटींची मंजुरी.
बेसनाचा बेत नंतर बनला.
कांदा आणि दूध दरासाठी खासदार निलेश लंके यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस. प्रशासनाचं आंदोलनाकडे दुर्लक्ष, प्रशासनावर दबाव, निलेश लंकेंचा आरोप. लातूरच्या उदगीरमध्ये महाविकास आघाडीचं रास्ता रोको आंदोलन. क्रीडा मंत्री संजय बनसोडेंच्या वाढदिवसानिमित्त काढण्यात आलेल्या रॅलीत अमित देशमुखांविरोधात
हा जा,
सकाळी संध्याकाळची माझी दिवशी टाईम लागेल त्याला करायला.
घोषणा दिल्याचा विरोधात महाविकास आघाडी आक्रमक.
ते विचार करतो 10
नजर टाकूयात यापुढच्या हेडलाईन्सवर.
प्रस्तुत करता राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
तिला
तुम्हाला पण नको आचार. खोकला येतोय ना
नाही काय
तुम्हाला? दवा आणा म्हणलंय, महिना झाला. ए तिथं बसून नको बोंबलं, ये इकडं खाली जा. खा.
चपात्या फुले खायच्या, खालच्या चपात्या भिजली उद्या खोकला बंद झाला, बंद झाला.
अहो खोकला येतोय.
सरकारी दवाखान्यामधला कोणता दवा ते आणा म्हणते, ते आणि ना. लहान बाळ येतोय, तुम्हाला हातात धरून येते वडील.
दाखवू नको.
चरचरीत झालंय बेसन. आहे का?
वरून भरल्यावर खाली गाडी निघणार.
मग तिकडे करा ना. वर मांड करून माझ्याकडे पाहत होते.
तिथलं पण खा.
आमचं लग्न झालं तर का नाही अजून असू देत त्या. माझ्या भावाचं 1 तारखेला होतं, 1 एप्रिलला, माझं 16 एप्रिलला. तर ती पण नवीनच, माझ्या भावजाई पण नवीनच होती ना. घर झाडे हे खाटा बसले होते आणि माझ्या भावजाई घर झाडीत होत्या. खाता घालून झाडून घेत होते, हे खाटा बसलेले होते. पाहत होते, पाहत होते, ती म्हणजे आयो नाही परत पाहत होते, आयो एवढी हसत होती ना त्या, अजून ते हसतात कधी कधी नाव काढून.
जास्त तिखट नाही सगळं. दही काय म्हणजे अंगावर.
तुम्हाला चरचर पाहिजे होतं म्हणून चरचर केलं. खा, दही आहे ना बघ, काल आणलेलं फ्रीज मध्ये.
सकाळी म्हणून काढू आज कुठं जा.
मग आता परत गार खाताना तुम्ही हाताची तब्येत खराब करून घेता मग.
मी रात्री सकाळी बाहेर काढायचं होतं.
दिदीला तर काय मिळतच नाही. पहिले नाही तर पाहिला पावसात आणायला गेली ती.
तिनेच आणलंय तरी तिला लक्ष नाही.
आक्रोश आंदोलन. प्रशासनानं आंदोलनाकडे दुर्लक्ष केलंय.
हे बघा, आता आमचं जेवण झालंय.
प्रशासनावर दबाव, लंकेंचा प्रशासनाला गंभीर इशारा.
जेवण झालंय, आता डबा भरते मालकाचा. भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये.
लोकप्रतिनिधी जे लोकप्रतिनिधी म्हणजे ग्रामपंचायत सदस्य का?
जेवण आवडलं असलं तर लाईक करा, चॅनलवर नवीन असलं तर सबस्क्राईब करा.
मी महिन्यात पूर्वी मला 21 लाख लोकांचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले ना, यायला पाहिजे, पण त्यांच्यावर दबाव असेल.
बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
नाही आलं तर आम्हाला काही, आम्ही काय तेच आले पाहिजे आणि हे चालले याच्याशी
बाय करा हो पवार, बाय करा.
बाय.
आम्हाला खऱ्या अर्थाने आमच्या.